नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जत नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आमच्या पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सलीमभाई गवंडी साहेबांना आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेनं या जत नगरपालिकेसाठी बहुजन समाजाचा चेहरा, एक सर्वसामान्य अल्पसंख्याक समाजातला उमेदवार म्हणून आज या ठिकाणी त्यांना या ठिकाणी एबी फॉर्म देऊन धनुष्यबाण चिन्हावरती निवडणुकीची संधी प्राप्त करून दिलेली आहे. त्याचबरोबर जे आमच्या प्रभागामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती उमेदवार म्हणून आपल्या जत नगरीमध्ये उभे आहेत ते तरुण, तडफदार, गरीब कुटुंबातले आहेत आणि पुढं त्यांना एक शिवसेनेच्या माध्यमातून चांगलं काम करता यावं, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना पुढे घेऊन जाण्यासाठी या सर्व उमेदवारांना ताकदीने या ठिकाणी एबी फॉर्म देऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे केलेलं आहे. तर जतवासियांना मी नम्रतेची विनंती करतो की शिंदे साहेबांनी आपल्या जत शहरासाठी पाणी पुरवठ्याची योजना, स्वतः नगरविकास मंत्री असल्यामुळं त्यांच्याकडेच ती खातं आहे, त्यांनी 77 कोटीची योजना या ठिकाणी दिलेली आहे. RTO कार्यालय हे देखील प्रताप सरनाईक साहेब आमच्या शिवसेनेचे परिवहन मंत्री आहेत, त्यांनी देखील जत शहरासाठी एक नवीन RTO कार्यालय या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. अशी बरीच कामं उमदीची MIDC असो किंवा जत विस्तारित म्हैसाळ योजनेच्या 65 दुष्काळी पट्ट्यातली आमची जी काय वर्षानुवर्षे या ठिकाणी गावाची नोंद होती, या गावांना 2000 कोटीचा निधी आमच्या जतचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेबांच्या माध्यमातून आमच्या जिल्ह्याचे आनंदबापू पवार जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी 2000 कोटीचा देखील निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तेही काम 70% या ठिकाणी पूर्णत्वास झालेलं आहे. जत शहराची परिस्थिती पाहता आज भरपूर विकास होणं या ठिकाणी आवश्यक आहे, परंतु आज महाराष्ट्राचं नगरविकास खातं हे आमच्या एकनाथभाई शिंदे साहेब जे आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखालचं धनुष्यबाण म्हणून आपल्याकडे जी काय मतदान करण्याची जी काय मतदारांच्या पुढं जी काय संधी उपलब्ध झालेली आहे, त्या संधीचं सोनं करण्यासाठी सलीमभाई गवंडी यांना या ठिकाणी मतदारांनी निवडून द्यावं आणि या जत नगर परिषदेचा कायापालट करण्यासाठी त्यांना या ठिकाणी भरघोस मताने निवडून द्यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि त्याचबरोबर सलीमभाई गवंडी साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे काय उमेदवार या ठिकाणी प्रभागामध्ये उभे आहेत, त्या प्रभागातील उमेदवार आणि आमच्या महिला उमेदवार या सर्व उमेदवारांना जतवासियातील बंधू भगिनींनी चांगल्या भरघोस मताने निवडून देऊन या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून द्याल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते. आणि या ठिकाणी आवर्जून शिंदे साहेबांच्या कामाचा एक या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्राचे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी गोरगरिबांना लाडकी बहीण या योजनेचा पुरेपूर या ठिकाणी लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आणि शिंदे साहेब जोपर्यंत सत्तेत आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही या ठिकाणी कोणत्याही स्टेपला बंद पडून देणार नाहीत. त्याचंच प्रतीक म्हणून आपण या लाडक्या बहिणींनी त्यांना एक शुभेच्छा भेट म्हणून सलीमभाई गवंडी यांना नगराध्यक्ष करावं आणि शिंदे साहेबांच्या बरोबर त्यांना थोडासा अधिक निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण निश्चित या तालुक्यातली शिवसेना, मी स्वतः तालुका प्रमुख म्हणून मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारच आहे. तर परत एकदा मी जतवासियांना, बंधू भगिनींना सर्वांना एक आव्हान करू इच्छितो की सलीमभाई गवंडी हा बहुजनाचा अल्पसंख्याक चेहरा आणि गोरगरिबांच्या हिताला हाकेला ओ देणारा चेहरा या ठिकाणी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्या उमेदवाराला आपण या ठिकाणी भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी सर्वांना आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.